राहील संभ्रमाची स्थिती तरीही लाभाची प्राप्ती. स्वतःच्या आत्मसन्मानाला कधीच हरवू नये. आपला आत्मसन्मान हाच आपल्या यशाचा आधार असतो. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. सतत परिश्रम करणं, एक ध्येय निश्चित करून वाटचाल करणं, सर्वांना सर्वतोपरी मदत करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. त्यानुसार तुम्ही वागत असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात म्हणजे शत्रू राशीत विराजमान आहे. मात्र त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केला आहे, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर, कर्मस्थानावर आणि धनस्थानावर पडत आहे. म्हणजे कितीही संघर्षाचा काळ असला, संकट असली, नकारात्मक वातावरण असलं तरी तुमचे राशी स्वामी कर्ण कर्म करण्याकडे लक्ष देतात, अर्थप्राप्ती तुमच्याकडनं करून घेतात. त्याच पद्धतीने तुम्ही या महिन्यात कार्यरत राहणार आहात आणि त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रगल्भ व मजबूत करणारा राहील, म्हणून सदुपयोग करायला हवा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की राशी स्वामी गुरुदेवांनी तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे, त्यामुळे अर्थप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंबात नातेवाईकांचं आगमन होणं या सर्व दृष्टीने हा कालखंड सकारात्मक आहे. वाणीमध्ये अभ्यास वाढलेला दिसून येईल किंवा कोणत्याही गोष्टीची सखोल मांडणी करणं हे या काळात तुम्हाला सहज साध्य होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात ते तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे.
खरं सांगायचं तर शनिदेवांनी मागील अडीच वर्ष तुम्हाला अत्यंत उत्तम कालखंड दिला आहे. या महिन्याच्या शेवटी ते राशी परिवर्तन करून तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया सुरू होईल. तरी देखील परिश्रम या दृष्टीने तुमच्या पत्रिकेतील शनिदेवांचं कार्य आपण बघतो तेव्हा ते तुम्हाला परिश्रमाच्या दृष्टीने सहकार्य करतात. या काळातही करणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. मात्र तुमच्या चतुर्थ स्थानात अनेक ग्रहांचं आगमन होणार आहे. त्यातून तुमच्यासाठी वास्तुयोग निर्माण होतील, वाहनयोग निर्माण होतील आणि निर्णय घेताना तुम्ही सातत्याने संभ्रमित व्हाल. हे करावं की नको या विचारामध्ये तुम्ही राहाल. तरीसुद्धा वास्तूतून सौख्य आणि वाहनातून सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता त्रिकोणाचा स्वामी केंद्रात गेल्यामुळे तुमचे पंचमेश या काळात अत्यंत प्रबळ झाले आहे, ज्यामुळे या काळात तुम्हाला शैक्षणिक यश प्राप्त होणार आहे. विशेषतः फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना किंवा मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. या काळात तुमची संतती कर्तृत्व गाजवणार आहे. तुमची संतती जर एखाद्या खेळात सहभागी झालेली असेल तर त्याचं यश तुम्हाला सुखावून जाईल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. याशिवाय उपवर वधूवरांसाठी विवाहाचे शुभयोग निर्माण झालेले आहे. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ थोडा कठीण म्हणता येईल. मूळ स्वभावानुसार तुमचं संपूर्ण लक्ष कार्यावर असतं, परिश्रमावर असतं, ज्यामुळे साहजिकच आरोग्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं. मात्र या काळात आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली आहे. एकंदरीत हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम आहे असं आपण म्हणू शकतो. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता व्यावसायिक धनु जातकांसाठी हा कालखंड यशाचा आहे, तर नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ समाधानाचा आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश, समाधान लाभताना दिसत आहे. अर्थप्राप्ती होणं, समाधान प्राप्त होणं, कौटुंबिक गरजा योग्य वेळी पूर्ण करता येणं असे अनेक शुभ प्रभाव या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा लाभ घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या चतुर्थ स्थानात शुक्रदेवांनी मालव्य राजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो, म्हणून त्याला मोठा शुभ संकेत आपण म्हणू शकतो. याशिवाय त्रिकोणाचे स्वामी केंद्रात असल्यामुळे तो देखील एक मोठा राजयोग तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. त्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणतो. या पद्धतीने अर्थप्राप्ती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वाढत असते. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचे कर्म अधिपती देखील नीचभंग राजयोग करीत आहे. चतुर्थ स्थानातून त्यांचा नीचभंग राजयोग होत असल्यामुळे या काळात तुम्ही अत्यंत कर्मप्रधान राहाल. मात्र अनेक वेळा संभ्रमित होऊन तुमच्या हातातून वेळ निघून जाईल असा एक प्रभाव देखील त्यात दिसून येत आहे. म्हणून त्या दृष्टीने जागरूक राहा, ते लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती सुखस्थानात उच्चीचे झालेले आहे. त्यामुळे कितीही विपरीत परिस्थिती असली, संघर्ष तरी भरपूर लाभ प्राप्त होणं, लाभातून सुखासमाधानाचे दरवाजे उघडणं, तुम्ही नवीन वास्तूचा विचार करणं, घराच्या नूतनीकरणाचा विचार करणं, घरात सुखसोयीची साधनं आणणं या दृष्टीने कार्य कराल. त्याचा दीर्घकालीन लाभ प्राप्त होताना दिसत आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या पत्रिकेतील तीन, नऊ, बारा ही स्थानं म्हणजे तीनही प्रवासाची स्थानं सक्रिय झालेली आहे, ज्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण झालेले आहे. विशेषतः शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी अशा विविध कारणांनी तुम्ही प्रवास कराल. त्या प्रवासातून तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसत आहे. तसंच प्रवासात स्वतःची योग्य काळजी घेणं देखील आवश्यक आहे. त्यामुळे तेवढी काळजी तुम्ही जर घेतली तर हा कालखंड तुमच्यासाठी लाभदायक राहील. म्हणून स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी पाच, चौदा आणि चोवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तीन, अकरा आणि एकवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहेत. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, म्हणून आपल्याला शुभ फळं देखील देतात. या काळात योग्य कर्मासह दान देखील करायला हवं. त्यानुसार धनु राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही अमावस्येच्या दिवशी कच्ची केळी, पपई, बेसन, पिवळे कपडे दान करू शकता. विशेषतः वयोवृद्ध व्यक्तींना या गोष्टींचं दान तुम्ही करायला हवं. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.